हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण अगदी एक वेगळा पदार्थ करणार आहे. पहा, पास्ता जो आहे इटालियन प्रकार, त्यातला त्याचाच हा एक प प्रकार आहे. यात फक्त हे पास्ताचे शेप वेगवेगळे असले की त्याला वेगवेगळी नावं देतात. तर हा जो शेप आहे तो फुलपाखरासारखा किंवा बोसारखा आहे, आपण जे हेअर क्लिपला लावतो तसे. तर याचा जो इथे त्याला असं कात्रणही असतं, जसं आपण शंकरपाळ्याला करतो ना तसं, तर तेही आपण थोडंसं आणायचा प्रयत्न केलेला आहे. तर असं हे कात्रण असलेलं बोसारखं डिझाईन करून ते उकळून त्याचा जो करतात तो लहान मुलांना खूप आवडतो. तर असा पास्ता आपण केलेला आहे आणि त्याला फक्त थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आहे किंवा मग काही वेळेस बेसिल्सचे पानं वगैरे टाकतात, टोमॅटो सॉस टाकतात आणि खूप सुंदर लागतं असं खातात ते. तर असं वाटतं की लहान मुलांना खूप आवडतं म्हणून आपण असं एक छोटंसं गिफ्ट करून त्यांनाही देऊ शकतो. मुली त्यांच्या खेळखेळामध्ये ते खेळू शकतात. किंवा तुम्हाला दुसरा उपयोग म्हणजे असे जर दोन केले तुम्ही खूप छान असे, हे एक आणि हे दोन, तर आपण तुम्ही याला जर क्लिप लावली मागून तर मस्त हेअर क्लिप म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. कोणाला गिफ्ट देऊ शकता वाढदिवसाला किंवा मुंजीचं रुखवत म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. रुखवतात आपण खाण्याचे जे वेगवेगळे प्रकार पदार्थ करतो तसं आपण आतापर्यंत पॉपकॉर्न, फल्लीच्या शेंगा वगैरे असे इंडियन पदार्थ केलेले आहेत. तर आता हे थोडे वेगळे इटालियन पदार्थ आहे हा, तर असे थोडे वेगळे पदार्थही आपण करू. आणि त्याचा दुसरा उपयोग जसं मी तुम्हाला सांगितलं की हे इतके नसतील करायचे तुम्हाला तर फक्त दोन करा आणि छान त्याची हेअर क्लिप बनवा. इथे मोती वगैरे लावला मणी तर खूप सुंदर दिसेल. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हा व्हिडिओ. अगदीच सोपा आहे, पाच मिनिटात तुम्ही करू शकता दोन. तर असे असे हे सुंदर farfalle म्हणतात याला, farfalle किंवा हेअर क्लिप्स करा. पटकन पॅटर्न पहा आणि करायला सुरुवात करा. अगदी हलके, जास्त लोकरी लागत नाही, उरल्या सुरल्या लोकरीतही तुम्ही दोन करू शकता. पटकन आपण आवडलं असेल तर आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नसेल अजून सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण याचं पॅटर्न पाहूया. बटरफ्लाय पिस्ता करण्यासाठी आपण हा रंग घेतला आहे पिवळा आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्हची. तर आपण यात तेरा चेन करू. आधी स्लिप not करून घ्या एक आणि तेरा चेन करा. तुम्हाला जर थोडं लहान हवा असेल आकार तर तुम्ही आणखीन लहान सुई घेऊ शकता, वन पॉईंट फाईव्ह किंवा वन एम एमची. तीन चार पाच सहा तेरा चेन, चेन थर्टीन. आता आपण बॅक लूपमध्ये पहिला रो करू सिंगल क्रोशेचा. बॅक लूप म्हणजे हे बॅक बंप, तर हे असे टाके आहेत ना मागे असे, जसं आपण वेणीची विण काठावर येण्यासाठी नेहमी करतो तसं आपण बॅक बंपमध्ये सिंगल क्रोशे करायचे आपल्याला. वन बारा येतील कारण आपण सेकंडपासून सुरुवात करतो.
टू थ्री. टाक्यात नाही घालत आहे आपण, पाठीमागे जो असा आडवा छोटा धागा असतो त्याच्यात घालत आहे. आणि हे नसेल जमत तर तुम्ही साधे टाक्यात घालून केले तरी काही बिघडत नाही एवढं. हे तर आपल्याला छान असं वेणीसारखी विण काठाला यावी म्हणून आपण असं करतोय, दोन्ही काठसारखे दिसावे म्हणून. कारण जिथे आपण बंद करतो किंवा थांबवतो तिथे वेणी वेणीचं डिझाईन येतं नेहमी, त्यामुळे खालचंही तसंच यावं म्हणून आपण हे बॅक बंपमध्ये सिंगल क्रोशे करत आहे. तेरा टाके घातले होते, सॉरी तेरा नाही बाराच टाके घालायचे आहेत आपल्याला, आणि अकराच सिंगल क्रोशे, कारण लहान करायचं आहे म्हणून. तेराचंही केलं तर फारसा काही फरक पडत नाही, पण आपण अकरा सिंगल क्रोशेचं करणार आहे. बघा अकरा झाले का हे single crochet. One two three six nine ten, एक राहिला आहे फक्त शेवटचा bump, eleven. Chain twelve and then single crochet eleven in the first row. आता एक चेन करून टर्न करतो आपण सिंगल क्रोशे करायचे असेल तर, पण इथे काठाला थोडा असा कर्ल भाग यावा म्हणून आपण दोन चेन करून टर्न करू आणि मग पहिल्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात सिंगल क्रोशे करू. आता इथे टाक्यातच करायचं आहे त्यामुळे सोपं आहे. Chain two turn and then single crochet in one in each stitch. हा झाला आपला दुसरा row. Single crochet one in each stitch. मोजत राहायचं की अकरा टाके आहेत की नाही. आपले किती आहे? One two three four five six seven eight nine ten and eleven. Last टाका अकरावा. बारा चेन केल्या होत्या त्यामुळे अकरा सिंगल क्रोशे येतील. परत दोन चेन करून टर्न करा आणि पहिल्या टाक्यापासून सिंगल क्रोशे करा. हा तिसरा रो आहे, तर असे आठ रो करून घ्या. Each time chain two turn and single crochet one in each of the eleven stitches. अकरा टाके आणि प्रत्येकामध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा. परत दोन चेन टर्न, असे आठ ओळी करून घ्या. आठ ओळी झाल्यावर आपलं असं दिसतंय. आणि आता आपण हे बंद करून टाकू, म्हणजे गाठ मारून दोरा कापून घेऊ. आता आपल्याला काय करायचं की हे सेंटरला असं फोल्ड करा. पहा आठ रो रोज म्हणजे दोन डिझाईन इकडे येतात, दोन डिझाईन इकडे येतात, त्याच्या मध्यभागी आपण असं फोल्ड केलं. इकडचा भाग पुन्हा फोल्ड करा उलटा आणि इकडचाही भाग परत फोल्ड करा. तर असे तीन फोल्ड मारल्यावर टॅपेस्ट्री निडलमध्ये धागा ओवा आणि सरळ मध्यभागी असं घट्ट शिवून घ्या याला. तर टॅपेस्ट्री निडलमध्ये आपण दोरा ओवला आणि मध्यभागी असं पक्कं याला शिवून घ्यायचं आहे.
तिन्ही भाग घेऊन शिवून घ्यायचं आहे. आता इथे मी गाठच मारते एक आणि मग पुन्हा आपण मागूनही मध्यभागी शिवून घेऊ. हे समोरचं झालं शिवणं. आता असंच आपण मागेसुद्धा शिवून घेऊ. हा दोरा हाईड करायचा राहिला आपला. तर मागे कसं शिवायचं, असेच दोन भाग आपण एकत्र केले आहेत असे येतं मागचं. तर मागे याला घट्ट शिवून घ्या. गाठ मारून घेऊ शिव शिवण करून. बघा आपलं छान असं फुलपाखरासारख्या आकाराचा हा पास्ता तयार झाला आहे. तर असे एक दहा पंधरा करा आणि प्लेटमध्ये ठे ठेवा. मग त्यावर छान हिरवं काही थोडंसं टाकलं कोथिंबिरीसारखं तर अजून छान दिसेल. म्हणजे तो इंडियन पास्ता होईल, मग इटालियन नाही. तर असा आपण छानसा पास्ता करू शकतो. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. तुमच्या घरच्या लहान मुलांना जर आवडत असेल तर त्यांनाही क असं क्रोशाचं करून दिलेलं खूप आवडेल गिफ्ट म्हणून. मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.